लगेच शिजणार. नमस्कार फॅमिली. तर आज 24 फेब्रुवारी, तर माझ्या सासऱ्यांचं आज वर्षश्राद्ध आहे. तर आज त्यांच्याच दिवस निमित्त मी जेवण बनवत आहे. तर बघू शकतात आजचा मेनू आमच्याकडे. तर मी ही डाळ फोडणीला घालणार आहे, वरणची डाळ. आणि इकडे मी सगळी मिक्स भाजी घेतलेली आहे, म्हणजे सगळं मिक्स मी एकत्र बनवणार आहे. म्हणजे बोलतात ना, ज्या व्यक्तीला म्हणजे जे आवड होती जे खाण्याची, म्हणजे मी हे सगळं त्याच्यात येऊन जाईल. बघा, मी सगळं घेतलेलं आहे भाजीमध्ये, मी सगळं घेतलं आहे. आणि दुसरी गोष्ट, कडधान्यामध्ये पण मी ही वेगळी भाजी बनवणार आहे. कडधान्य पण मी सगळं जेवढं कडधान्यामध्ये असतात ना तेवढे मी सगळं मिक्स घेतलेलं आहे. थोडं थोडं नावाला सगळं मिक्स आणलेलंच आहे. आणि आता एका साईडला मी भाताला पाणी टाकते, एका साईडला भात टाकते आणि एका साईडला डाळ शिजत घालते, मग भाजी. तर फॅमिली, माझे जे सासरे होते त्यांना चहा प्यायला खूप आवडायचं. ते सारखे म्हणजे माझ्या सासू सांगत होत्या, तर त्यांना चहा सारखा लागायचं, म्हणून मी आज त्यांचे वर्षश्राद्ध आहे ना, तर आज त्यांच्या नावाने ग्लासभर पाणी ठेवलं आहे आणि कपात चहा ठेवते.
सर बोला ना. हॅलो. हा, बोला बोला. हा. ठीक आहे, ओके.
खिडकीमध्ये त्यांच्यासाठी ग्लासभर पाणी आणि चहा ठेवून दिलेली आहे.
हो, चेक करतो, चेक.
जेवण बनतं आहे वर्षश्राद्धेचं त्यांच्या. तर आता डाळ कुकर लावला तर शिट्टी व्हायलाच आलेली आहे. आणि ही भाजी बघितली, धुवून घेतलेलीच आहे मी भाजी पण. आणि इकडे भाताचा पण मी कुकर लावून देते. एक साईडला भात होत आहे, एक साईडला डाळ शिजते. भाजी धुवून झाली आहे. ठीक आहे. तर आता ना वाजले सकाळचे 9, तर मी या गडबडमध्ये चहा नाही होती, तर आता चहा पिऊन घेते. तोवर गॅस रिकामाच होतोय. हा वाला मीडियम आहे, छोटा गॅस आहे ना. तर आता याच्यावर मी खीर पण बनवून घेते. आणि एक आता इकडे तर डाळ शिजते आणि इकडे भात शिजतो आहे. इकडे मी स्लो गॅसवरती खीर बनवायला घेते, म्हणजे हे डाळ शिजून झाली तर इथे भाजी पण टाकून बनवून होईल. तर हे बघा, आपल्या कडधान्याची भाजी पण झाली, मिक्स भाजी टाकली मी. आता हा कुकर लावून देते, लगेच शिजणार, जास्त पाणी टाकायची गरज नाही, लगेच शिजून होईल. कुकर लावून देते.
एक साईडला ही मिक्स भाजी परत टोमॅटो टाकून देते. मी जी सुकी भाजी बनवते ना तर त्याला मी पहिले मसाला वगैरे नाही टाकत. टोमॅटो टाकून दिला ना डायरेक्ट भाजी टाकून द्यायची. थोडा वेळ 2 मिनिटानंतर ही भाजी वाफलते ना वाफमध्ये, त्याच्यानंतर वरून मसाला टाकायचा. खूप टेस्टी होते भाजी, कधी ट्राय करून बघा. तर मला हे सगळं टाकायचं आहे परत तिथे वरून, हे पण वाफेवर शिजून जातं. मसाला मी नंतरच टाकणार आहे. डाळ शिजलीच आहे, डाळीला आता फोडणी द्यायची आहे. कढीपत्ता, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, कढीपत्ता धुवून घेतला आहे, लसूण थोडंसं आलं टाकते नावाला. वरणला फोडणी देते मी आता. जिरं, मोहरी आणि हळद. जिरं, हळद, बस अशा प्रकारे माझी नेहमीची डाळ असते. झालंय लाल, झाले आपलं वरण तयार. तर वरतून कोथिंबीर टाकून द्यायची. बरोबर.
मीठ टाकून झालंच आहे. तर कोथिंबीर टाकते, बाकी थोडी नंतर टाकेल. चला, झालं वरण तयार. आता मी काय केलं होतं मगाशी, तुम्हाला माहितीच आहे, माझे वेसलचे भांडी आहेत, तर या भांडीमध्ये पाणी टाकायची गरज नसते, वाफेवरच शिजून जातं. तर मी भाजी टाकण्याच्या आधी पहिलं वाफ लावून घेतलेली आहे, वाफेवर याला शिजून घेतले भाज्या. या ज्या भाज्या शिजणार नव्हत्या मसाल्यामध्ये, वाटाणे बघा किती सुंदर शिजले, बिना पाण्याचा वाफलून घेतली भाजी. आणि जे लगेच शिजतं ना ते ठेवलं आहे याच्यामध्ये, जे मी वरतून टाकणार आहे, जसे की आता शिमला मिरची, वांगी, भेंडी, कारलं टाकलं नाही मी, कडू लागलं असतं. आणि हे दुधी भोपळा आता हे शिजूनच जाणार, हे याला गरज होती शिजवायची म्हणून याला वाफ लावून शिजून घेतले. हे वरून भाजीमध्ये लगेच वाफेवर शिजून जाईल. आता ही भाजी पण टाकून देते. तर आता खीर बनवण्यासाठी मी टोप ठेवलं आहे, टोप पण गरम झालं होतं आणि मी ना थोडंसं ना त्यामध्ये तूप टाकलं आहे गावरान. थोडा आता गॅस मी स्लो केला आहे. आणि या भाजलेल्याच आहे आपल्या खीर बनवण्यासाठी शेवाई घेतलेल्या आहेत त्या भाजलेल्या. आता मोबाईल पकडण्यासाठी कोण नाही आहे, तर आम्ही हातातच माझ्या मोबाईल पकडलेला आहे. ते अशा तुपामध्ये थोड्याशा भाजलेल्याच असतात त्या, फक्त परतून घ्यायच्या तुपामध्ये. आणि हे थोडं ड्रायफ्रूट आणि थोडं वेलायची पूड, सुंठ आणि जायफळ होती घरामध्ये, तर हे सगळं मी खीर बनवण्यासाठी घेतलेलं आहे. तर हे शेवया तुपात परतून झालेल्याच आहेत, हे टाकून देणार मी सगळं. तूप जास्त नाही टाकलं मी. चला आता हे गरम झालेलंच आहे, तर याच्यात मी दूध डायरेक्ट टाकून देणार. तर हे दूध 1 लिटर दुधाची खीर, अजून थोडंसं माझ्याकडे अर्धा लिटर दूध आहे, लागलंच तर मी वरून टाकून देईल. अशी साधी सरळ सोपी तरी पण छान लागणार. साखर टाकून घेणार मी.
तर यामध्ये आता साखर टाकते थोड्या वेळाने. आणि आता ही भाजी पण झालेलीच आहे, गॅस बंद करते. ही पण झालेली आहे, या साईडचे कडधान्य पण झाले तयार आणि या साईडची भाजी पण झालेली आहे बघा, मिक्स छान स्मेल येते. आणि एक <laughs> जोक सांगते. आज दादू माझा मुलगा, त्याला मॅगी खायची होती, तर तो दुकानात गेला मॅगी आणायला त्याच्यासाठी. तो स्वतःच बनवून खातो मॅगी आणली की. मग मी त्याला काय बोलली, ह्या भाजीसाठी मला मॅगी मसाला हवा होता, म्हटलं छान लागेल म्हणून मॅगी मसाला आणूया. तर त्याने त्याची त्याची मॅगी बनवून घेतली होती आणि तो खायला बसलेला होता आणि मला विचारलं नाही त्याने की हा मॅगी मसाला कशासाठी. खाऊन वगैरे झाला. मी आता शोधायला लागली की मी मॅगी मसाला सांगितलं होता कुठे आहे भाजी बनवण्यासाठी, तो बोलतो मी खाल्ला. <laughs> अशी मुलं असतात. आता मी इथे साखर टाकते. आता आपली खीर पण तयार झाली, कडधान्याची इकडे भाजी पण तयार झाली, मिक्स भाजी झाली, भात डाळ पण झाली. आता माझी कढी आणि मेथीची भाजी आणि पापड कुरडई तयार करायची राहिलेली आहे.
आणि समोर बघा मेथीची भाजी सुद्धा मी बनवून घेतली तव्यामध्ये.
आता काय झालं, माझं डाळ भात झाला, मिक्स भाजी झाली, कडधान्य मिक्स झालं, खीर बनवून झाली, कढी झाली, मेथीची भाजी झाली, पीठ मळून झालं. आता मी चपात्या बनवून घेणार आणि माझं कुरडया पापड भजी राहिलेले आहे ते मी करून घेणार. स्टार्ट. तर बघू शकतात पापड बी तळून झालेत माझेवाले. तर नागलीचे पापड गावावरून मी आणलेले होते, मी लय डबे शोधले, मला काय भेटत नाही आहे. तर मी इथे तांदूळचे पापड, कुरडई, उडदाचे पापड तळून घेतलेले आहेत. नागलीचे पापड बी तळेल मी थोड्या वेळाने, मला आता भेटले नाही, मला शोधायचं आहे. तर आता शेवटचं राहिले मिरचीचे पकोडे. या मिरच्या <laughs> बेसन पिठामध्ये तळून घेत आहे मी, शेवटचं राहिलं आहे. आणि मग मस्त वडे,
नुसते वडे बनव, नुसते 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 बनव.
मिरचीचे वडे बनवते.
बाकीचे वरडाचं नुसतं बनव.
मिरच्या उभ्या कापून घेतल्या त्या, मीठ भरून घेतलं त्या आणि बेसन पीठ लावून तळून घेतलं. आता मी काय करते, मिरची झाली ना, शेवटचंच राहिले तर पूर्ण किचन आवरून घेते. आता फायनली सगळे जेवण बनवून झाले. मी सकाळी 9 वाजता जेवण बनवायला लागलेली, आता वाजले बरोबर 1. तर किचन भांडे बी घासून घेतले, किचन आवरलंच आहे मी. आणि जसं की मी 9 ते 1 वाजेपर्यंत माझं जेवण बनवत होतं आणि त्यामध्ये मी पाणीसुद्धा आलं होतं आमच्याकडे 12 ते 1, सॉरी 11 ते 12 असं 1 तास पाणी येतं. तर जेवण बनवता बनवता 1 तास हातानेच पाणी भरावं लागतं, पाईप लावून नाही, कारण की पाण्याचं थोडं तकलीफ आहे आमच्याकडे. पाणी भरून मशीनला कपडे धुवून झाले, लावून झाले. आता तर जेवण सगळं बनवून झालं आणि किचनसुद्धा भांडे घासून किचन बी आवरूनच झालं.
नैवेद्याचं ताट तयार करते मी. भात घेतलाय, भातावर वरण टाकून घेते आणि सोबत कढी पण भातावरच टाकून घेणार मी. वरण आणि कढी बनवली आहे, तर ही कढी पण मी भातावरच टाकते. आणि एक चपाती ठेवते, मिक्स भाजी आणि कडधान्य मिक्स कडधान्य घेत. मेथीची भाजी, मेथीची भाजी आणि भजी घेते आणि खीर घेतली आणि कुरडई, तांदूळचा पापड आणि उडदाचा पापड. तर असं ताट तयार करून घेतलं आहे मी. आणि मला अजून एक ग्लासभर पाणी घेणार आहे मी.
पाणी यायचं.
माझं नैवेद्य दाखवून झालेलंच आहे.
मी जेवली. सगळ्यांची वाट बघत, अजून कोण आला नाही म्हणून मी जेवून घेतलं. आता खीर पिते. खीर पण खूप छान झाली आहे. तर कसं वाटला आजचा ब्लॉग? तर प्लीज सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तब तक के लिए बाय.